आणि माझ्या वडिलांची हत्या झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली था आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळी गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस ही कळत नाही बाप ही वेगळी म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळे आहे ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं बाप आहे माझ्या पाठीमाग असं म्हणलं ना कितीतरी लाखो बघा बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखो समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस सा विसरल्यासारखं सारखं होत पण हे दुःख न विसरण्यासारखे त्याला शब्द नाहीयेत बोलायला आणि माझ्या वडील जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा नम्रता शब्द बदल की त्यांच्या ते प्रेम भावना त्यांच्याबद्दल आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे हे कायम असत राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जे तुमची शपासकीची थाप आहे ते कायम आमच्या बाकी मागे द्या हो आणि तुझी सर्वांची साथ आहे आम्हाला आणि माझ्या चालते आज जरी तुझ्या गावकऱ्यांसोबत नसला ना तरी त्यांचा त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या खांदाला खावतो ते